नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत अ, करंजगाव मावळ अ, फायनल.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अरे नाही बाबू, नाही घेतली तुमची व्हिडिओ. मग तुमची घेऊ का म्हणतो तर तुम्ही नाही म्हणता.
ए स्माइल दे आता, एक क्वालिटी स्माइल दे एक.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अ, आपल्या मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.